नमस्कार मित्रांनो, आपण मतदान करतो. तर मित्रांनो, मतदान कार्ड ऑनलाईन डिजिटल कशाप्रकारे डाउनलोड करायचे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या mahiti for you या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला याच प्रकारची माहिती पुढं भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण प्रोसेस समजून जाईल. तर मित्रांनो, सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. ओपन झाल्यावर तुम्हाला सर्च बारमध्ये एन व्ही एस पी या प्रकारे टाईप करून त्याला सर्च करायचं आहे. तर मित्रांनो, सर्च केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं पहिल्यांदाच एन व्ही एस पी ही वेबसाईट दिलेली असणार, तिच्यावर क्लिक करायचं आहे. तिच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला या प्रकारे राष्ट्रीय मतदाता सेवा पोर्टल लिंक झालेलं ओपन झालेलं दिसणार आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला लिंकवर क्लिक करावं लागणार आहे. तर मित्रांनो, मी लिंकवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं ही ऑफिशियल वेबसाईट ओपन झालेली आहे. तर मित्रांनो, भारत निर्वाचन आयोग म्हणजेच इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया ही इथं दिलेली आहे. तर मित्रांनो, हा इथं लॉग इन हा ऑप्शन दिलेला आहे. तर मित्रांनो, ही वेबसाईट आपल्याला कम्प्युटरसारखी दिसायला पाहिजे म्हणून इथं आपण थ्री डॉट कोपऱ्याला दिले त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला डेस्कटॉप साईट हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो ही तुम्हाला वेबसाईट जशी तुम्हाला कम्प्युटरमध्ये दिसणार आहेत किंवा लॅपटॉपमध्ये दिसणार तशी तुमच्या मोबाईलमध्ये ही वेबसाईट दिसणार आहेत. तर मित्रांनो, इथं तुम्हाला काय करावं लागणार आहे, तर तुम्ही जर जुने मतदान कार्ड धारक असाल तर तुम्हाला रजिस साइन अप हा ऑप्शन दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्हाला रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, रजिस्ट्रेशन कशाप्रकारे करायचं मी त्याचा एक व्हिडिओ सेपरेटली बनवला आहे, तो तुम्ही तिथून बघून घेऊ शकतात. तर मित्रांनो, आपण डायरेक्ट लॉग इन करणार आहे की आपल्याला बघायचं आहे की वोटर I D कशाप्रकारे डाउनलोड करतात. तर मित्रांनो, इथं मी लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करतो आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला <clears throat> रजिस्टर मोबाईल नंबर, जो तुम्ही रजिस्टर करताना जो मोबाईल नंबर टाकला असेल तो नंबर इथं टाकायचा आहे आणि इथं पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, मी इथं लॉग इनमध्ये आपला मोबाईल नंबर टाकून घेतो आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर, पासवर्ड आणि कॅप्चा टाकून घ्यायचा आणि रिक्वेस्ट ओ टी पी या बटनावर क्लिक करायचं आहे. या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी पाठवला जाईल, तो ओ टी पी इथं फिलअप करून घ्यायचा आहे.
तर मित्रांनो, इथं मला ओ टी पी आला आहे, तो ओ टी पी इथं मी फिलअप करून घेतो आहे आणि व्हेरीफाय लॉग इन या बटनावर क्लिक करतो आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला या प्रकारे तुमचा डॅशबोर्ड दिलेला असणार आहे. इथं मित्रांनो, इथं तुमचं नाव दिलेलं असेल आणि खाली कोणकोणत्या सर्व्हिसेस आहेत त्यासुद्धा इथं दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही लॉग इन होऊ शकता. आणि आता पुढची स्टेप आपण आपले voter I D on download कशा प्रकारे करायचे इथं बघूया. तर मित्रांनो, इथं तुम्हाला सर्व्हिसमध्ये खाली यायचं आहे. खाली आल्यावर ई इपिक डाउनलोड या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला तुमच्याकडे इपिक नंबर आहे किंवा रेफरन्स नंबर आहे ते इथं विचारलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे ऑलरेडी इपिक नंबर असेल तर तो इपिक नंबर इपिक नंबर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि खाली इपिक नंबर टाकून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, इथं मी पटकन इपिक नंबर टाकून घेतो आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे इथं तुम्हाला <clears throat> तुमचा इपिक नंबर आणि स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आणि सर्च या बटनावर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी पाठवला जाईल. तर मित्रांनो, इथं तुम्हाला सर्च केल्यावर तुम्हाला इथं तुमचं नाव दिलेलं असणार आहे. तर मित्रांनो, स्क्रोल डाऊन करून तुम्हाला खाली यायचं आहे आणि सेंड ओ टी पी या बटनावर क्लिक करायचं आहे. या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या वोटर I डीशी जो मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावर एक ओ टी पी पाठवला जाईल. तो ओ टी पी इथं फिलअप करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, इथं मला ओ टी पी आला आहे, तुम्ही इथं ओ टी पी फिलअप करून घेतोय आणि व्हेरीफाय या बटनावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, याच्यावर क्लिक केल्यानंतर इथं मित्रांनो इथं ओ टी पी इनव्हॅलिड दाखवते, जे जसं की काहीतरी चुकलं असेल. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला O T P verified done successfully हा ऑप्शन येईल आणि डाउनलोड ई ई इपिक या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला डायरेक्टली डाउनलोड झालेलं दिसणार आहे, जे तुम्हाला मित्रांनो या प्रकारे दिसेल की तुमचं वोटर I D card. तर मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकतात की कशा प्रकारे online voter I D card काढू शकतात आणि ते कशा प्रकारे दिसतं ते तुम्ही इथं बघू शकतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हीसुद्धा तुमच्या मोबाईलमधून तुमचे digital voter I D card काढू शकतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना सांगा, जेणेकरून हे त्यांच्या मोबाईलमध्ये सुद्धा ते स्वतःचे वोटर I D card काढू शकतील. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.